नवदुर्गा विशेष कर्तृत्ववान महिलांच्या मुलाखतींवर आधारित कार्यक्रम. श्रोते हो नमस्कार. आपण ट्यून केलं आहे radiomanbhavan 90.8 FM. मी RJ Shubhangi आजच्या खास मालिका म्हणजे नवदुर्गा या स्पेशल मालिकेत तुमचं स्वागत करते. श्रोते हो, नवरात्रोत्सव म्हटलं की शक्तीची आराधना, देवीची उपासना आणि स्त्री शक्तीचं गौरवगान असंच डोळ्यांसमोर येत असतं, हो ना? तर आज आपल्यासोबत आहेत नारी शक्ती बहुउद्देशीय संस्था जळगावच्या अध्यक्ष असलेल्या मनीषा पाटील मॅम. त्यांच्या कार्याबद्दल आणि त्यांच्या प्रवासाबद्दल आज आपण जाणून घेणारच आहोत. मनीषा पाटील या समाजकार्यातून महिलांना नवा मार्ग दाखवतात आणि अनेकांना प्रेरणा सुद्धा देत असतात. तेव्हा आपण नक्कीच जाणून घेऊया. ताई नमस्कार, तुमचं रेडिओ मनभावनच्या स्टुडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे.
मॅडम. धन्यवाद.
ताई, मला आणि आमच्या श्रोत्यांना तुमच्या जीवन प्रवासाबद्दल जाणून घ्यायला नक्कीच आवडेल. मला सांगा ना, बालपण तुमचं इथे जळगावचंच का?
नाही. हो, बालपण माझं पूर्ण जळगावमध्येच गेलं.
अच्छा,
पूर्ण जळगावमध्येच लहानाची मोठी झाली आणि विशेष म्हणजे सासरे जळगावमध्येच आहे.
हो का? अच्छा, सासर माहेर दोघी जळगावचंच.
जळगावच.
वा वा, मग तर मजाच आहे.
हां.
<laughs> छान. आणि मग शालेय शिक्षण कुठे झालं तुमचं, कुठल्या शाळेत?
शालेय शिक्षण माझं आधी आपली मराठी मीडियम असते मनपाची, त्या शाळेत झालं 23 नंबरला 7वीपर्यंत.
बर. हां.
7वी ते 10वी पनलुंकर कन्या शाळेत झालं.
हम्म हम्म.
त्याच्यानंतर कॉलेजचं शिक्षण आपलं नूतन कॉलेजला झालं.
बर बर. आणि मग कॉलेजचे शिक्षण आटोपल्यानंतर मग तुमचं लग्नाचं सुरू झालं असेल नक्कीच, कारण प्रत्येक मुलीच्या जीवनातला एक काळ असतो की तिला शिक्षण संपलं की आता बघायचं बघायचं म्हटल्या म्हणून मग ते सूत कसं जळलं तुमचं?
बरोबर. ते सूत माझं 11वीत असतानाच मला स्थळ आलं पहिल्यांदाच मिस्टरांचं.
हम्म हम्म.
तर पहिल्याच वेळेमध्ये म्हणजे मला त्यांच्याकडनं होकार आला आणि लगेच लग्न ठरलं.
होकार आला.
तर त्याच्यामुळे पुढचं शिक्षण जास्त घेऊ शकले नाही.
अच्छा.
इच्छा असूनही जास्त पुढे जाता नाही आलं.
हां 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 हां. बरं, बालपणीचं लाईफ, जीवन आणि नंतर लग्नानंतरचं जीवन याच्यात तुम्हाला कसा फरक वाटतो, म्हणजे काय कसे अनुभव आले तुम्हाला?
खरं सांगायला गेलं तर बालपण म्हणजे खरोखर खूप छान असतं. हेवे दावे काहीच नसतात आणि इतकं स्वच्छंदी जीवन असतं, काही कळत नसतं. आणि आपण जर म्हटलं की लग्नानंतरचा प्रवास तो खूप कठीण असतो, कणखर असतो आणि जबाबदारी असते भरपूर.
हम्म हम्म. हो हो हो.
इतकं मी तुम्हाला सांगू शकेल.
बरोबर. लग्नानंतर असे काय बदल घडले आणि तुम्हाला ही प्रेरणा कशी सुचली की मला समाजकार्य करायचंय?
ही प्रेरणा खरं तर मला म्हणजे मला टीचर व्हायचं होतं, पण ते लग्नानंतर सासरे म्हटले की काय परत जायचं नाही कॉलेजला वगैरे, त्याच्यामुळे मला पुढचं काही ते करता आलं नाही शिक्षण.
अच्छा.
पण मी ठरवलं की नाही, शिक्षिका झाली तरी मी एक समाजसेविका नक्कीच होईल.
हं, हं.
तेव्हापासून मी माझ्या माझ्या मनाशी ठरवलं की मुलांचं थोडंसं सेटलमेंट झाल्यानंतर आपण बाहेर पडायचं. आणि मी आधी पूर्ण घराची जबाबदारी सांभाळली, त्यानंतर मी बाहेर पडली.
हां, हां, हां. हं, हं. बरं.
तर एक माझा मैत्रिणींचा ग्रुप होता, त्यालाच आम्ही हे सामाजिक कार्यातून छोटे छोटे कार्यक्रम करायला सुरुवात केली.
हं.
तर तो इतका मोठा ग्रुप झाला किंवा तो इतका मोठा वृक्ष झाला की त्याची आज मी कल्पना करू शकत नाही.
बरं. तुमच्या या नारी शक्ती बहुउद्देशीय संस्थेबद्दल जाणून घ्यायला नक्कीच आम्हाला आवडेल. कसं तुमचा सगळा कार्यभार असतो?
कार्यभार म्हणजे आमच्या आमच्या संस्थेला कुठलंही मानधन नाही आहे, पण आमचा जो मैत्रिणींचा ग्रुप आहे तो खरोखर उल्लेखनीय आहे.
हां.
प्रत्येक माझी मैत्रीण आमच्या पॉकेट मनीतून 500-1000 रुपये जमा करून आमचं हे सामाजिक काम चालू आहे.
अच्छा. मग कुठले-कुठले उपक्रम तुमचे या अंतर्गत चालू असतात?
आतापर्यंत म्हणजे आम्ही आपलं जे हे असतात ना, आत्महत्येग्रस्त शेतकरी असतात, त्यांच्या महिलांना आम्ही शिलाई मशीन वाटप केलेली आहे.
हां. अच्छा.
ब्लँकेट्स वाटप असतात अंध अपंगांना.
हं. हं.
तसेच आम्ही रस्त्यावरील जे हे असतात बेघर, त्यांना आम्ही उचलून त्यांना दवाखाना वगैरे करून आम्ही त्यांना संत बेघर निवारण केंद्रात ठेवत असतो.
हं, हं, हं.
आणि असे खूप सारे उपक्रम आहे की आम्ही कोणतंच लेवल सोडलं नाही, प्रत्येक लेवलला आमचं काम आहे.
अरे वाह!
पर्यावरणामध्ये खूप छान काम आहे.
हं, हं, हं. अच्छा. पण मग मला सांगा ना, हे सगळं करत असताना सुरुवातीला तुम्हाला काही चॅलेंजेस, आव्हानं आले असतील, त्याच्याबद्दल सांगा ना. हे कसं सुरू झालं तुमचं आणि या तुमच्या संस्थेला किती वर्ष झाली आहेत?
संस्थेला माझे 6 वर्ष पूर्ण झालेले आहेत आता या 2 ऑक्टोंबरला.
बरं. हं, हं, हं.
सुरुवातीला हा पैसा हाच मेन आपला प्रॉब्लेम असतो, कारण प्रत्येक महिलेला घरातूनही बाहेर पडणं आणि पैसाही खर्च करणंही शक्य होत नाही.
हो.
मग आम्ही त्यातूनच असे ज्या महान व्यक्ती होत्या की ज्यांना सामाजिक कार्याची आवड होती, जसे की राजामामा भोळे असतील, महापौर जयश्रीताई महाजन असतील, त्यांच्या माध्यमातून आम्ही त्यांना अशी मदत करत आलो.
हं, हं. हं, हं. अच्छा, अच्छा. बरं, बरं. आता सध्या नवरात्र सुरू आहे. नवरात्राचं महत्त्व आहे आणि नवरात्रात आपण शक्तीचं स्वरूप, वेगवेगळी रूपं बघत असतो. तर या रूपांमधून काय प्रेरणा आपण घेऊ शकतो किंवा एका महिलेनं या नवरात्रोत्सवातून काय प्रेरणा घेतली पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
मी एकच सांगेल की बऱ्याच महिला म्हणतात की हल्ली वेळ नाही, वेळ नाही, पण मी त्यांना एक सांगू इच्छिते की तुम्ही जर एकदाच्या बाहेर पडल्या, थोडा वेळ काढला तर तुम्ही नक्कीच पुढे जाऊ शकाल.
हं, हं. हं, हं.
बाहेरचं जग तुम्हाला कळेल. आपण घरात फक्त संसार आणि मुले यातच जास्त गुंतून गेलेलो असतो, बाहेरचं जग आपल्याला कळत नाही.
हं.
पण ज्यावेळेस आपल्याला काही प्रसंग येतो त्यावेळेस काही महिलांना काहीच कळत नाही. तर तुम्ही जर थोड्या बाहेर पडल्या, थोडा वेळ, आणि बघा मॅडम, वेळ तर हा कोणालाच मिळत नसतो, वेळ आपल्याला हा काढावाच लागतो.
हो, हो.
आणि आपण जसा वेळ काढला आपल्याला तसं बाहेर पडल्यानंतर आपल्याला चार गोष्टी शिकायला मिळतात, चांगल्या वाईट, आपण त्यातून नक्कीच पुढे जात असतो.
हं.
हे सगळं करत असताना तुम्हाला कुटुंबाचा सपोर्ट कसा मिळतो?
कुटुंबाचा मला खूपच सपोर्ट आहे. आज कुटुंबाचा सपोर्ट आहे म्हणूनच मी हे काम करू शकते.
बरं.
कारण कुटुंब सांभाळून, आपली पूर्ण फॅमिली सांभाळून आपण जेव्हा बाहेर पडतो तेव्हा नक्कीच माझ्या पाठीमागे माझी पूर्ण फॅमिली असते आणि त्यांच्या सपोर्टशिवाय मी काहीच करू शकत नाही.
हं, हं. बरं. असा कुठला उपक्रम आहे की तो विशेष लक्षात राहण्यासारखा आहे आणि त्याला पुरस्कृत सुद्धा केलं गेलंय तुमच्या संस्थेचा?
पुरस्कृत म्हणण्यापेक्षा मागच्याच वर्षी 2 वर्षापूर्वी MIDCला एक महिला पडलेली होती काटेरी झुडप्यांमध्ये.
हं.
म्हणजे बऱ्याच जणांना वाटत होतं जाता जाताना की ती मेलेलीच आहे.
बरं.
पण मला ज्यावेळेस फोन आला मैत्रिणीचा, वंदनाताई मंडवरे म्हणून, की आणि त्या दिवशी पाऊस चालू होता, मला संध्याकाळी 7 वाजता फोन आला की ताई इथे एक महिला पडलेली आहे.
हं, हं. हं, हं.
तर मी क्षणाचाही विलंब न लावता 7 वाजता मी माझ्या गाडीने निघाली.
हं.
तिथे त्या महिलेची कंडिशन पूर्ण बघितली तर ती इतक्या घाणेरड्या अवस्थेत पडलेली होती, तिच्या अंगावर कपडेसुद्धा नव्हते आणि खरोखर वाटत होतं की महिला गेलेलीच आहे.
अच्छा.
पण आम्ही तिला पुढे जाऊन बघितलं तर तिचा थोडा श्वास चालू होता.
हं.
त्यानंतर मग आम्हाला रात्री म्हणजे खूप त्या दिवशी मदत मिळण्यासाठी थोडे प्रॉब्लेमच आले. पण आम्ही सकाळी परत मी तिथे 7 वाजेशी पोहोचली. ॲम्ब्युलन्स वगैरे राजू मामांनी आम्हाला करून दिली. तेव्हा आम्ही त्या महिलेला जेव्हा सिव्हिलला वगैरे आणलं त्यावेळेस मग ती 8 दिवस सिव्हिलला ठेवून आम्ही ती महिला चांगली झाली आणि मग ती बेघर निवारा केंद्रामध्ये आम्ही तिला शिफ्ट केलं.
हं, हं, हं.
तर खरोखर हा उपक्रम माझ्यासाठी इतका प्रेरणादायी होता आणि मी ज्यावेळेस ही पोस्ट म्हणजे फेसबुकला शेअर केली त्यावेळेस खूप सारे चांगले रिप्लाय पण आले.
अच्छा. हं, हं, हं. सपोर्ट्स मिळाले. हां, हां.
पण काही जणांचं असं म्हणणं होतं की एकदम असं नाही करू, एकदम असं कोणाच्या जवळ नाही जाऊ, त्यातून आपल्याला आजार होतात वगैरे.
हं, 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 हं.
पण मी कसलीही पर्वा न करता मला म्हणजे इव्हन रात्री 2-3ला जरी फोन आला की असं बेघर कोणी पडलेल्या रस्त्यावर, तर मी त्या क्षणी लगेच धावून जाते.
हं, हं. हं, हं, हं. हं, हं, हं. ताई, मधल्या काळात तुमच्या आयुष्यात अतिशय कठीण असा प्रसंग ओढवला होता असं आम्ही ऐकलेलं आहे. तुम्हाला एका GBS नावाच्या आजारानं ग्रासलं होतं. त्याबद्दल आणि त्यावर तुम्ही कशी मात केली त्याबद्दल सांगा ना.
6 सप्टेंबर 2024 रोजी मला आज साधारण 2 वर्ष होतील त्या गोष्टीला, मला सिव्हिअर GBS झाला होता.
अच्छा. हं, हं, हं.
म्हणजे सुरुवातीला त्याचं निदान काहीच कळत नव्हतं, फक्त मी सिरियस झालेली होती.
हं. हं, हं.
पण ज्यावेळेस सर्व टेस्ट झाल्या तेव्हा मला कळालं की खूपच असा सिव्हिअर GBS झालेला आहे बुवा.
GBS या आजाराविषयी आमच्या श्रोत्यांना थोडं विस्तृत सांगाल का?
GBS म्हणजे गुनियन बेल सिंड्रोम त्याला असं म्हणतात.
हं. हां, हां.
आपल्या ज्या व्हेन्स असतात त्या पूर्णपणे निकामी होतात. आपल्या नाही, पूर्ण शरीराच्या व्हेन्स आपल्या पूर्णपणे असे निकामी होतात, काहीच काम करत नाही.
पायाच्या? अच्छा.
आपली बॉडी एखाद्या मृत व्यक्तीसारखी पडलेली असते.
हं, हं, हं. बापरे! हं, हं.
हां, तर इतकं भयानक असा आजार असतो की असं वाटतं की हा आजार कोणालाही भविष्यात व्हायला नको.
पण मी याच्यावर म्हणजे पूर्णपणे मात मात केली की मी पूर्ण हिंमत सोडलेली नव्हती. मला पाहणारे यायच्या हॉस्पिटलला, मी हॉस्पिटलला कमीत कमी 2.5 महिने होती व्हेंटीवर.
अच्छा. हो का?
पण ज्यावेळेस मला लोकं बघायला यायचे त्यावेळेस मला खूप असं वाटत होतं की आपलं काही खरं नाही, खरं नाही, जो तो म्हणायचं खरं नाही, खरं नाही. पण मी शेवटपर्यंत हिंमत सोडलेली नव्हती. मी म्हटले की मला परत एकदा उभं राहायचं आहे आणि मला माझं सामाजिक कार्य पूर्ण जोमाने पुढे न्यायचं आहे. मी आज हिंमत खचली असती मॅडम तर मी आज इथपर्यंत आलेच नसते.
बरोबर. तुमची इच्छाशक्ती जबर होती, त्यामुळे तुम्ही त्या आजारावर मात करून पूर्ववत तुमचं आयुष्य तुम्ही जगत आहात. पण मला सांगा ना मॅडम, हा आजार ज्यावेळी तुम्हाला झालं त्यावेळी सुरुवातीला काय तुम्हाला कसं वाटलं, म्हणजे काय वेदना होत होत्या?
वेदना तर भयंकर होत्या, मी शब्दात सांगू शकत नाही.
हां, हां.
त्या वेदना आजही जर
तर अंगावर काटे येतात.
आठवल्या तर अंगावर खूप काटे येतात.
हां.
म्हणजे भयानक, म्हणजे ती परिस्थिती इतकी इतकी बेताची होती की काय होतंय कसं, म्हणजे सर्व काही कळत होतं की आपलं काही खरं नाही वगैरे, सगळं सगळं काही कळत होतं. पण वेदना इतक्या प्रचंड होत्या की माझ्याकडनं त्या सहनसुद्धा होत नव्हत्या. पण माझी पूर्णपणे फॅमिली माझ्यासोबत होती, म्हणून मी यातून पूर्णपणे बाहेर निघाले.
खरंच, खरंच. खूप अतिशय कठीण परिस्थितीतनं मॅडम ज्या आहेत बाहेर पडलेल्या आहेत. GBS सारखा आजार ज्यामुळे आपल्या ज्या नर्व सिस्टीम असते, नस, त्यामध्ये त्राणशक्ती कमी होऊन आपण कुठलंही कार्य करण्याच्या लायक नसतो. पण तरीसुद्धा मॅमने इच्छाशक्ती प्रबळ ठेवली आणि ट्रीटमेंट, औषधं, डॉक्टर्स आणि सगळ्यांचा सपोर्ट आणि मॅमने आजपर्यंत जे कार्य केलेलं आहे त्या कार्याची कुठेतरी दखल मला वाटतं परमेश्वराकडे सुद्धा घेतली गेली आणि म्हणूनच परमेश्वरानं त्यांचं अधुरं जे कार्य आहे ते पुन्हा पूर्ववत सुरू करण्यासाठी त्यांना पुन्हा शक्ती दिली आणि हेच ह्या शक्तीचा उत्सव श्रोते हो आपण साजरा करत आहोत. तर हे ज्वलंत उदाहरण आज आपल्या समोर आहे की शक्तीचे स्वरूप आपण जिचा नवरात्रोत्सवाच्या निमित्तानं गौरव करत असतो, त्या स्त्री शक्तीला जागर करत असतो, आदर देत असतो. तर खरंच या ज्या आपल्या आजच्या नवदुर्गा आहेत, आपण ज्यांना निवडलंय, मनीषा पाटील, नारी शक्ती बहुउद्देशीय संस्था जळगावच्या, की त्यांनी आपल्याला त्यांच्या या कठीण प्रसंगातून सुद्धा दाखवून दिलंय की आपली जर इच्छाशक्ती प्रबळ असेल आणि इच्छा तिथे मार्ग असं म्हणतात, त्याला मात करून आपण आपलं उचित ध्येय साध्य करू शकतोच. तर ही परिस्थिती खरंच गंभीर होती मॅडम. त्यावेळी तुमचा हा जो ग्रुप होता त्यावेळी त्यांचा सपोर्ट तुम्हाला कसा लाभला?
त्यावेळेस मला पैशांची खूपच गरज होती, तर माझ्या सर्व मैत्रिणींनी कोणी दागिने मोडले, कोणी बाहेरून पैसे आणून दिले.
तर श्रोते हो, जेव्हा माणसावर ज्याच्यावर खरंच वेळ येते त्याला कळत असतं त्याच्या वेदना, त्याचं दुःख, त्याने भोगलेले कष्ट या सगळ्या गोष्टी जेव्हा आपल्याला मनातून पुन्हा त्याची आठवण होते तेव्हा नक्कीच भरून आल्याशिवाय राहत नाही आणि ज्याने खरंच सोसलंय त्याला ते नक्कीच जाणवत असतं. तर मॅडमचं खूप खूप मोठं म्हणजे आपण प्रेरणादायी असं कार्य आहे आणि इतक्या मोठ्या आजारातून बाहेर येऊनसुद्धा पूर्ववत आपलं समाजकार्य जे आहे त्याला ब्रेक न देता मॅडमचं समाजकार्य अखंडपणे चालू आहे. अनेक ठिकाणी मॅडम वृक्षारोपणाचे कार्यक्रम घेत असतात, महिलांना मदतीचे कार्यक्रम, ज्या महिला काम करू शकत नाही, ज्यांना व्यवसाय नाही आहे, कुठलाही आधार नाही आहे, ज्यांचा आधार संपलेला आहे, अशा महिलांसाठी सुद्धा मॅडम धावून जातात. त्यांना होईल ती मदत त्यांच्या ग्रुपच्या तर्फे, त्यांच्यातर्फे करत असतात. आणि उद्योग व्यवसायाची जी पण मदत लागेल एखाद्या महिलाला जी निराधार आहे तिला मॅडम करत असतात. तर समाजकार्याचा हा जो वसा मनीषा पाटील मॅडमने घेतला आहे तो अत्यंत प्रशंसनीय आहेच आणि त्यांची जी कहाणी आहे ती खरंच त्यांच्याकडून प्रेरणा घेण्यासारखं खूप काही आहे. तर मॅडम, हा आजार झाल्यानंतर त्या निदान झालं त्यावेळी तुम्हाला कसं वाटलं की आता आपण संपलेलो आहे, तर मग तुम्हाला नेमका सपोर्ट आणि डॉक्टरांची जी निदानाची प्रक्रिया होती, ट्रीटमेंटची प्रक्रिया, त्या दरम्यान तुम्ही कसे अनुभव आले तुम्हाला? 2-2.5 महिन्याचा जो कालावधी होता.
अनुभव तो खूपच वाईट होते, कारण ज्यावेळेस माझ्यावर आपलं ट्रीटमेंट सुरू झाली तेव्हा पैसा खूप लागत होता मॅडम.
हं, हं, हं. हं, हं.
तर माझ्या मैत्रिणी असतील, माझे मुलं, माझ्या सुना, माझे जवळचे नातेवाईक या सर्वांनी मला त्यावेळेस पैशांसाठी खूप मदत केली आहे.
हं. हं, हं.
जवळजवळ त्यावेळेस मला 14 ते 15 लाख रुपयाचा आकडा आमच्यासमोर होता.
बापरे! अच्छा.
मुलं लहान असल्यामुळे त्यांना कळत नव्हतं की नेमकं पैसा कुठून आणावा, पण मैत्रिणी खूप चांगल्या होत्या.
हं, हं, हं.
मी तर म्हणते परमेश्वर करून ह्याच मैत्रिणी मला परत पुढच्या जन्मी मिळो, कारण त्यांनी माझ्यासाठी इतकं म्हणजे पैसा बाहेरून आणला, कोणी सोन्याची अंगठी मोडली, कोणी कर्ज काढले, कोणी घरात 5-5 लाख रुपये आणून ठेवले.
परत मिळो. हां, हां, हां. हं, हं, हं. हं, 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 हं.
तर मी म्हणते की ह्याच्या माझ्या मैत्रिणी मी यांचे उपकार कधीच म्हणजे फेडू शकणार नाही.
हं, हं. अच्छा.
आणि तो काळ म्हणजे खूपच कठीण होता.
हं, हं, हं.
म्हणजे मुलांनी पण हिंमत सोडून दिली होती की आईचं काही खरं नाही, फक्त ते पैसा लावत होते. पण शेवटी परमेश्वराला काहीतरी मान्य असेल, काहीतरी माझ्या हातून परत पुन्हा सेवा करून घ्यायची असेल गोरगरिबांसाठी, म्हणून त्यांनी मला पुनर्जन्म दिला.
हं, हं. हो. हं.
त्यासाठी मी देवाचे खरोखर खूप आभार मानते.
नक्कीच मॅडम, सगळ्यांच्या शुभेच्छा तुमच्यासोबत आहेतच. तुमचं आता सध्याचं कार्य काय चालू आहे? कुठे-कुठे तुमचे उपक्रम चाललेले आहेत?
सध्या आता आमचं वृक्षारोपण झालं, त्याच्यानंतर आता अष्टमीला आमच्याकडे कुमारिका पूजन आहे
हं, हं. हं, हं.
कन्या कन्या हायस्कूल येथे.
हं, हं, हं.
त्यावेळेस आम्ही ज्या कुमारिका आहे त्यांचं पूजन करणार आहोत.
हं.
आणि बेघर निवारा केंद्र येथे ज्या आजी आहेत की ज्यांना कोणीच नाही, तर आम्ही देवीची ओटी न भरता आम्ही तर महिलांची ओटी भरतो त्या दिवशी.
हं. हं. वाह!
तर तो एक आनंद आम्हाला खूप समाधानकारक असतो.
हं, हं, हं.
जवळजवळ आम्ही 25 ते 30 महिलांची ओटी भरत असतो.
हं, हं, हं.
आणि आता ज्या कुमारिका आहे त्या पण 50च्या आसपास आहे. त्या मुलींसाठी पण आम्ही छोटंसं गिफ्ट वगैरे घेऊन जाणार आहोत.
हं, हं, तर हे झालं तुमचं कार्य. महिला म्हणून एक सामाजिक कार्यकर्ता तुम्ही आहात. पण ताई मला सांगा ना, यात पुरुषांचा सहभाग नेमका कसा असला पाहिजे आणि तो तुम्हाला कितपत मिळतो? सामाजिक कार्य, महिलांचं सबलीकरण असो किंवा इतर कुठले सामाजिक कार्य असो, त्यामुळे पुरुषांनी कितपत हातभार तुम्हाला लागतो आणि किती दिला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
पुरुषांचा हातभार म्हटलं तर तसा कमीच असतो, कारण माझ्या महिला तितका स्ट्रॉंग आहे, तर आम्हाला शक्यतो पुरुषांची जास्त गरज पडत नाही.
हं. हं, हं, हं.
आणि जर गरज पडली तर आम्हाला त्यावेळेस तर राजू मामा भोळे आमचे नेहमी पाठीशी असतात, कारण त्यांच्या मदतीशिवाय आमचं सामाजिक काम हे शक्यच नाही.
हं, हं, हं.
त्यासोबतच आमचे विजू भाऊ वाणी आहेत, ते सुद्धा आम्हाला वेळोवेळी मदत करत असतात.
हं, हं. हं, हं. तुम्ही मला वाटतं रेड स्वस्तिकच्याही महिला प्रदेशाध्यक्ष आहात.
बरोबर.
त्या त्या कार्याबद्दल सांगा ना. त्याचं कार्य कसं चालतंय?
रेड स्वस्तिकचं कार्य म्हणजे आरोग्यविषयी असतं.
हं, हं.
तरी आम्ही आतापर्यंत जयपूर फूडचा कार्यक्रम राबवला आणि खेडोपाडीमध्ये आम्ही म्हणजे जे आरोग्यविषयक कार्यक्रम असतील, महिला चेकअप असेल, महाआरोग्य शिबिर असेल, रक्तदान शिबिर असेल, असे कार्यक्रम आम्ही आतापर्यंत घेत आलो आहोत.
हं. हं. हां. जनजागृती. वाह! छानच आहे. आता नवरात्रोत्सव म्हटला की रंगांचा उत्सव असतो. तर हे रंग आपण नवरात्रीच्या निमित्ताने जो ट्रेंड सध्या चाललेला आहे तो कलर ट्रेंड आपण फॉलो करत असतो. नवनवीन रंग आपण परिधान करतो आणि त्या निमित्ताने होय का कुठेतरी महिला आपल्याला स्वतःला वेळ देतात, ते रंग नेसतात, ते रंग घालतात आणि त्या रंगांमुळे आपल्या जीवनात पुन्हा एक नवचैतन्य निर्माण होत असतं. तर श्रोते हो, आजचा रंग आहे राखाडी आणि आज आम्ही दोघींनी सुद्धा राखाडी रंग परिधान केलेला आहे आणि गप्पा करत आहोत. तर मॅम मला सांगा ना, तुमच्या आयुष्यात या राखाडीचं रंगाचं महत्त्व काय सांगाल?
आजचा राखाडी रंग म्हणजे हा साधेपणा, स्थिरता आणि गंभीरता याचे प्रतीक आहे.
बरोबर.
म्हणजे सांगण्यासाठी मी एक इच्छुक आहे मॅडम की मी गेल्या 5 ते 6 झाले मला वर्ष मी दरवर्षी जो रंग घालते त्याच रंगाची मी साडी जे गरजू आहे त्यांना देत असते.
हं, हं. हं, हं. वाह! वाह!
तर आतापर्यंत माझं हे 6वे वर्ष आहे.
हं, हं.
आजसुद्धा मी म्हणजे त्या रंगाची साडी आणलेली आहे आणि जाताना जब मला असं दिसतं की याला खूप खरोखर गरज आहे, त्या महिलेला मी ती साडी देत असते.
गरज आहे.
तर मी असं पूर्ण 9 दिवस माझा कार्यक्रम चालू असतो.
वाह! वाह! अतिशय आगळा-वेगळा, अनोखा आणि स्तुत्य असा उपक्रम ताई म्हणजे सहज रोजच्या जीवनातून करत असतात. कारण आता सहज त्यांच्या लक्षात आलं की आज मी साडी ह्या रंगाची घातली तर जिच्याकडे नाही आहे, जिला गरज आहे का तिला दिली तर तिलाही त्याचा आनंद नक्कीच, म्हणजे सगळ्यांना घेऊन सगळ्यांना आनंद वाटणं हे ताईंचं मुख्य कार्य आहे. तर नक्कीच तुमच्या कार्याला सलाम आहे.
जाता जाता आमच्या भगिनींना काय सांगाल?
भगिनींना एकच सांगेल की थोडं बाहेर पडा, बाहेरचं जग बघा. तुम्ही चार महिलांमध्ये गेल्यानंतर प्रत्येकाचे विचार तुम्हाला कळतात, प्रत्येकाच्या विचारांची देवाणघेवाण होते आणि चांगलं तेच घ्यावे. आणि आपण जसं आता नवरात्र म्हणजे चालू केले आहे, तर आपण प्रत्येकीने काहीतरी जो आपल्यातला वाईट गुण असेल तो आपण सोडावा आणि चांगला गुण जो आहे तो अंमलात आणावा, हेच मी म्हणजे सर्वांना सांगू शकेल.
तर ताईंचं हे जे समाजसेवेचं व्रत आहे हे अखंडपणे चालू राहणार आहे. ते जोपर्यंत ताई म्हणतात की अखंडपणे मी हे सेवाव्रत चालू ठेवणार आहे जोपर्यंत ताईंकडनं शक्य आहे. आणि नक्कीच आमच्या रेडिओ मनभवनच्या टीमकडनं तुमच्या नारी शक्ती बहुउद्देशीय संस्थेला तसंच तुम्हाला सुद्धा नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि ताई, आमच्या आजच्या आपल्या संवादातून आम्हाला कळलं की खरी नवरात्रोत्सवाची शक्ती केवळ देवीच्या आराधनेत नाही आहे, तर स्त्रियांना बळ देण्यात, समाजकार्यात आणि जे गरजू आहेत त्यांना नवीन काहीतरी आधार देण्यात नक्कीच आपण त्या शक्तीचा उपयोग करू शकतो, हे तुम्ही सुद्धा दाखवून दिलेलंच आहे. ताई, आपण या ठिकाणी आलात आणि आम्हाला वेळ दिलात त्याबद्दल रेडिओ मनभवनच्या टीमतर्फे आपले मनपूर्वक आभार मानते.
Thank you आणि thank you so much. Radio मनभावनने मला आज इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी सर्वांचे खूप खूप आभारी आहे.
धन्यवाद.